नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, अमररत्न न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
ठेवा. 1, गोलाकार फिरवा पुढून मागे. 2, कोपऱ्यांचा कानाला स्पर्श होईल या पद्धतीने थोडंसं लक्ष द्या. 3, 4, गोलाकार. 5, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आपल्या संतांनी आणि महात्म्यांनी आपल्याला हे सगळं शिकवण दिलेली आहे. योग जीवन किंवा योगशास्त्र हे सर्वांनी आत्मसात करण्याचं शास्त्र आहे. योगचा अर्थच आहे की एकत्र आणणे, बांधणी करणे किंवा जुळणी करणे.
शिक्षिका सौ सारिका वेल्हाळ यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित राहून आपल्या या आजच्या योगा शिबिराला सुरुवात करावी असं मी त्यांना विनंती करतो. जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामपंचायत हुलजंती यांच्या विद्यमाने दिनांक 6, 7, 8 या 3 दिवसाच्या कालावधीत सकाळी 6 या वेळेत ग्रामपंचायत हुलजंती यांच्यातर्फे भव्य योगा शिबिर आयोजित केले आहे. या योगा शिबिराला मार्गदर्शन करण्यासाठी प्राध्यापिका सौ सारिका वेल्हाळ, आहार तज्ञ सोलापूर यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तर या सुवर्ण संधीचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असं ग्रामपंचायत हुलजंती यांच्याकडून सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
पळू दे वसे अंतरी स्वामी शक्ती.
मागणी हीच अमुची प्रार्थना, हीच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
सर्वजण एवढ्या संख्येने इथे उपस्थित आहात, त्यासाठी सर्वप्रथम धन्यवाद. तसेच आपल्या गावच्या सरपंच माननीय मीनाक्षीताई यांनी हा अतिशय चांगला उपक्रम याचे नियोजन केले आहे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून. याचा मला खूप आनंद होत आहे.
की आत्ताच हे जे करोना महामारीचं आपण सगळ्यांनी तोंड दिलेलं आहे आणि अजूनही देत आहोत, तर ह्या करोना महामारीमध्ये आपल्या आरोग्याचं महत्त्व हे आपल्याला अत्यंत अधोरेखित झालेलं आहे. आणि त्याचंच रिलेशन आजच्या या कार्यक्रमामध्ये आहे की जेणेकरून महिलांना, सर्वांसाठीच योग आहे, परंतु बऱ्यापैकी काय होतं छोट्या गावांमध्ये, ग्रामीण भागामध्ये महिलांना आपण खूप कष्ट करतो, काम करतो, मग माझं आरोग्य चांगलंच आहे ना असा समज होतो, किंवा माझा व्यायाम आपोआप होतोच आहे ना, दिवसभर शेतात काम करून होतोच आहे ना, तर ते तसं नाहीये. मग आता आपण आता जस्ट आपण प्रार्थना ऐकली, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आपल्या संतांनी आणि महात्म्यांनी आपल्याला हे सगळं शिकवण दिलेली आहे आजपर्यंत. महाराष्ट्र ही संत भूमी आहे, संतांची भूमी आहे आणि ही जी त्यांनी आपल्याला शिकवण दिली आहे ती आता आपण अंमलात आणण्यासाठी आज आपल्याला ही प्रार्थना सुद्धा म्हणावी लागते रोज, तर आपल्याला लक्षात येईल की अरे माणुसकी आहे जगात, किंवा माणुसकी ठेवली पाहिजे, जपली पाहिजे. आता जसं या संतांनी शिकवण दिली त्याचप्रमाणे भारताला प्राचीन काळापासून योगी ऋषीमुनी यांनी योगशास्त्राची देणगी दिलेली आहे. योगशास्त्र म्हणजे आपण काय आहे की आपली जीवन पद्धती जी आहे ती योग जीवन पद्धती बनवली पाहिजे असं त्यांचं सांगणं होतं. पण आपण काय करतो की जे आपल्या इथं पिकतं ते विकत नाही हे आपल्याला माहितीच आहे. जसं त्यांनी आपल्याला सांगितलं आपल्या संस्कृतीमध्ये योगाचं महत्त्व, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, आपण ते आत्मसात करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला नाही. पण आता जेव्हा परदेशातील लोकांनीच आत्मसात केलेला आहे योग आणि मान्यता दिलेली आहे, तेव्हा आपण आता मग समजतोय की नाही अरे योग आपल्या भारतातलाच आहे, आपण केलाच पाहिजे म्हणून. म्हणजेच काय तर बाहेरून आलेल्या गोष्टी चांगल्या, आपल्या ज्या आहेत भूमीतल्या चांगल्या गोष्टी याला आपण आधी सुरुवातीला महत्त्व दिलेलं नाही. त्यातच काय झालेलं आहे की 21 जून हा आता आंतरराष्ट्रीय जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. 2015 साली जागतिक आरोग्य संघटनेनं 21 जून हा मान्य केलेला दिवस आहे. संपूर्ण भारतीय संस्कृतीतील हे जे योगशास्त्र आहे, ही जी योग जीवन पद्धती आहे त्याचा संपूर्ण जगाने स्वीकार केलेला आहे आणि मग आपल्यालाही त्याचं महत्त्व कळलेलं आहे. तर आता हे योग म्हणजे काय, आता बऱ्यापैकी काय होतं की बरेच जणांना वाटतं की अरे ते साधू ऋषी मुनींनी करण्याची गोष्ट आहे, आपल्याकडून काही ते घडणार नाहीये, ते जंगलात जावं लागतं किंवा काय, असं काही काही समज आहेत अजूनही. स्त्री पुरुष दोघी जणांमध्ये पण हे समज आहे, पण तसं नाहीये. योग जीवन किंवा योगशास्त्र हे सर्वांनी आत्मसात करण्याचं शास्त्र आहे आणि जी जर आपण जीवन पद्धतीच बनवली तर नक्कीच आपलं जीवन खूप अतिशय चांगल्या प्रकारे पुढे जाणार आहोत, माणसाची उन्नतीच होणार आहे यातून, हे आत्मसात करून. आता आपण इतर जे व्यायाम प्रकार बघतो, आता बऱ्याच प्रकारचे प्रचलित आहेत सध्या व्यायाम प्रकार, तर ते पण काय करतात तर आपल्या शरीराला व्यायाम देतात, म्हणजे आपल्या शरीराचं संवर्धन त्यातून होतं. पण योगशास्त्र हे एकमेव शास्त्र आहे की ज्यामधून काय होणार आहे की आपलं शरीर, मन आणि आत्मा ह्या तिघांचीही जुळवणी होणार आहे, तिघजणही एकत्र येणार आहेत. योगचा अर्थच आहे की एकत्र आणणे, बांधणी करणे किंवा जुळणी करणे. तर इथे आपल्या ह्या तिन्ही गोष्टींची होत आहे, जे इतर व्यायाम प्रकारांमध्ये घडलं जात नाही. तिथे फक्त शरीराचं संवर्धन होते, इथे शारीरिक संवर्धन होते, बौद्धिक होते, मानसिक होते, प्लस आध्यात्मिक पण होते. आता आपल्याला योगाच्या अगदी समाधी भागापर्यंत तर आपण जाणार नाही आहोत, कारण आपण रोजचं जीवन जगणारे सर्वसामान्य व्यक्ती आहोत. आपल्याला समाधी लावून बसणे वगैरे इथपर्यंत आपण न पोहोचता आपल्याला योगशास्त्रातील कोणत्या गोष्टी आत्मसात करता येईल ते इथे फक्त आपण बघणार आहोत. आता अनेक ऋषींनी स्वामींनी योगाबद्दल लिहून ठेवलेले आहे, अनेक आसनांबद्दल सांगितले आहे, प्राणायाम आहे, बंध, मुद्रा, अनेक गोष्टी ज्या आहेत, शरीरशुद्धी आहे, हे पण सांगितलेलं आहे. पण ह्या सर्वांचं एकत्रीकरण तर महर्षी पतंजलींनी केलेलं आहे आणि त्यांनी योगसूत्रे, पतंजल योगसूत्रे या नावानं हे सर्व काही आपल्याला मांडून ठेवलेलं आहे आपल्या अभ्यासासाठी किंवा आपण ते आत्मसात करावं म्हणून सांगून ठेवलेलं आहे. तर आता मी थोडक्यात ही माहिती सांगते. असा हा विषय खूप मोठा आहे, पण आपल्याला एक त्याचा बॅकग्राऊंड माहिती असावं की योगशास्त्र नेमकं काय आहे आणि त्यात आपण काय करणार आहोत. तर महर्षी पतंजलींनी जो अष्टांग योग सांगितलेला आहे, म्हणजेच योगाची 8 अंगे सांगितलेली आहेत. त्यात सर्वात पहिलं अंग जे आहे महत्वाचं ते म्हणजे यम. आता या 8 अंगांमध्ये पण दोन गोष्टींमध्ये त्याचे 2 प्रकार पडतात, बहिरंग योग आणि अंतरंग योग. बहिरंग म्हणजे काय? बाह्य गोष्टी. आता कुठल्या बाह्य गोष्टी आहेत त्यात पहिले 4 येतात. तर पहिला आहे यम, दुसरा आहे नियम. यम म्हणजे काय? तर आपण जेव्हा समाजात वावरतो, समाजात वावरताना आपण कसं वागलं पाहिजे ते पाळावयाचे नियम म्हणजेच यम आहे. त्यानंतर नियम म्हणजे हे स्वतःसाठीचे आहे, आपण कसं राहिलं पाहिजे, कसं जीवन जगलं पाहिजे, स्वतःसाठी जे आपण नियम बनवणार आहोत ते म्हणजेच नियम आहेत. त्यानंतर यम नियम आसन. आसनमध्ये म्हणजे काय आहे तर आपल्या शरीराची स्थिती असणार आहे की शरीराच्या कुठल्या स्थितीमुळे आपल्याला लाभदायक लाभ होणार आहे, परिणामकारक होणार आहे, हे यात सांगितलेलं आहे. स्थिरम सुखम आसनम म्हणजे कुठल्या आसनांमध्ये, कुठल्या शारीरिक स्थितीमध्ये आपण स्थिर आणि दृढ राहणार आहोत. आणि नंतर जे आहे ते प्राणायाम. प्राणायाम म्हणजे काय की फक्त आपण श्वास घेणे सोडणे हे तर आपलं जीवन आपल्याला माहीतच आहे, श्वासावर पूर्णपणे आपण अवलंबून आहे, श्वास म्हणजेच आपलं जीवन आहे. पण श्वास घेणे, श्वास सोडणे याच्यामध्ये अंतर किती ठेवावं, त्याचं नियमन करणं हे प्राणायामामध्ये पाहिलं जातं, त्याचा सराव केला जातो. त्यानंतर आहे ते प्रत्याहार आहे. प्रत्याहार म्हणजे काय तर आता हा जोडणार आहे बहिरंग योग जो मी आता तुम्हाला सांगितलं, यम नियम आसन प्राणायाम हे 4. आणि त्यानंतर पुढचे आहेत ते धारणा ध्यान समाधी. आता धारणा ध्यान समाधी हे तिघ अंतरंग आहे. म्हणजे जोपर्यंत आपण कुठले यम पाळत नाही, नियम पाळत नाहीये, आसन प्राणायामावर जय मिळवत नाही, तोपर्यंत काही आपण धारणा ध्यान समाधी हे करू शकत नाही. मग ह्या सर्वांना जोडणारा दुवा जो कोण आहे तर तो आहे प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे काय करायचंय आपल्याला, आपली जे ज्ञानेंद्रिय आहेत, पंचेंद्रिय आहेत, यांना काय करायचंय आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, याचं नियमन करायचं आहे.
तर हा प्रत्याहार, असा हा संपूर्ण अष्टांग योग आहे. तर या अष्टांग योगामधील आपण काय पाहणार आहोत तर आसन आणि प्राणायाम पाहणार आहोत. तर आज आपण आसनं पाहणार आहोत आणि सोपी सोपी आसनं. असं तुम्ही काही समजू नका की म्हणजे मला वेगळं काही करावं लागेल का, मला याचा काही त्रास होईल का, कारण आसनं जे आहेत सगळे आणि हा पूर्ण योग जो आहे याचे जे फायदे आहेत ते आपल्याला कसे आहेत तर रोग प्रतिबंधात्मक, म्हणजे काय की रोग होऊच नाही, आपल्याला आजार होऊच नाही. आताही तुमच्या मनात येईल की मला तर सध्या तरी काही त्रास नाही, मग मी कशासाठी करू हे. तर इथून पुढच्या आयुष्यामध्ये आपल्याला आजार होऊ नये किंवा ठराविक जे आपले हाडांचे सांध्यांचे वगैरे त्रास आहेत, इतर काही दुखणी आहेत ते होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करणे. ओके, त्यानंतर प्राणायाम पण आहे की जेणेकरून आपण पाहिलं की आता तर कोरोनाच्या काळामध्ये सर्वात महत्त्व कशाला दिलं गेलं की ऑक्सिजन लेवल किती आहे हा शब्द आपण रोज ऐकत होतो. मग आपल्याला काय करायचंय, आपल्या फुफ्फुसांची क्षमता वाढवायची आहे की जास्तीत जास्त आपल्याला ऑक्सिजन शरीरामध्ये घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला रोग प्रतिकारक शक्ती वाढवायची आहे. हा तर फायदा महत्त्वाचा आहेच आहे योगासनांचा. त्यानंतर दुसरा काय आहे तर रोगावर उपचार म्हणून बरेचदा कंबरदुखी, पाठदुखी, इतर काही आजार जे आहेत त्याच्यावरती आपल्याला काय करता येईल तर उपचार पद्धती म्हणून आपण औषधं वगैरे घेतोच, पण अशा ज्या गोष्टी आपल्या हातात आहे की आपण ज्या पाळू शकतो नियमितपणे त्यामध्ये आपल्याला आसन आणि प्राणायाम ह्या दोन गोष्टी याच्यामध्ये येतात. म्हणजेच आपल्याला योगाचे हे फायदे आहेत. म्हणजे शरीर संवर्धन तर होणारच आहे, त्यानंतर आपलं मन म्हणजे काय होणार आहे, शरीर, मन आणि आत्मा ह्या तीनही गोष्टी एकत्र बांधल्या जाणार आहेत, एकत्र जोडल्या जाणार आहेत. तर आता हे जे आहेत आसनांना आपण सुरुवात करताना काही नियम पाळावे लागतात, काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. तर या गोष्टी काय आहेत त्या साधारण पाहूयात. आता बरेचदा असं होतं की सकाळची वेळ ही निश्चितच चांगली आहे आसनांसाठी, पण बरेचदा कामाची घाई असते, काहींना शेतात जायचं असतं, शेतात कामं करायची असतात. मग अशा वेळी मी कधी वेळ देऊ, कुठल्या वेळात करू मी हे, एक 30-35 मिनिटां ते 45 मिनिटापर्यंतचा वेळ तरी तुम्ही स्वतःसाठी दिला पाहिजे. भले दिवसभर तुम्ही किती कष्ट करत असाल, कामं करत असाल, पण तो आपला एक विशिष्ट ताण असणार आहे, ते कष्ट करताना शरीरावर एक लोड असणार आहे. पण आपल्याला काय करायचं आहे की इथं मनाला पण आणायचं आहे. योगासनं प्राणायाम करताना आपल्या मनाचा पण सहभाग होणार आहे, त्यामुळे हा वेळ देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ही आपण जीवन पद्धती बनवली पाहिजे. मग आता कसं करणार तुम्ही, तर सकाळी ठीक आहे बाबा वेळ नाही सकाळच्या वेळात, तुम्ही सकाळी नका करू, संध्याकाळी वेळ आहे संध्याकाळच्या वेळात तुम्ही करू शकता. त्यानंतर काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत का, एक जे आसन आहे की जेवल्यानंतर केलं जातं ते तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळ करू शकता. पण इतर जे आसन प्राणायाम आहेत त्यात तुम्हाला काय करायचं, सगळ्यात पहिलं तर तुमचं पोट साफ असणं आणि पोट रिकामं असणं हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आहे. म्हणजे सकाळच्या वेळी आपलं पोट साफ असतं आणि रिकामं पण असतं, खाल्लंच गेलेलं नसतं, आपण सकाळी उठल्यानंतर करू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळच्या वेळात करावं, किंवा ज्यांना शक्य नाही सकाळी कामांची गडबड घाई आहे त्यांनी संध्याकाळी करावं. संध्याकाळी म्हणजे कसं की जेवणानंतर 4 तासांनी, 3.5 ते 4 तासानंतर करावे तुम्ही.
आता योगाभ्यास करताना 3.5-4 तासानंतर करणार तुम्ही, किंवा तुम्हाला वाटलं की मी 5 वाजता चहा घेतलेला आहे, थोडासा नाश्ता केलेला आहे, मग मी काय करू, तर 1 तास ते 1.5 तास अंतर ठेवा. किंवा फक्त चहाच जर घेतला असेल तर मग काय करा की 20 ते 30 मिनिटांचं अंतर राहू द्या चहा घेतल्यानंतर. जरी सकाळी तुम्हाला बरेच जणांना असं होतं की मला चहा घेतल्याशिवाय सकाळची सुरुवात होत नाही, ठीक आहे ना, तुम्ही चहा घेऊ शकता, 20-30 मिनिटांनंतर तुम्ही सुरुवात करू शकता. आणि आपण जे पाहणार आहोत ते आसनं अत्यंत साधी सोपी आहेत, फक्त ते आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला शरीर प्लस मन ह्या दोघांचा सहभाग करून घ्यायचा आहे. मनामध्ये त्या पद्धतीचे विचार, कुठल्या भागाला आपल्या शरीराच्या ताण पडतो याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. म्हणजेच आपण विशेष वेळ आपल्या शरीरासाठी आणि मनासाठी देत आहोत. तर सगळ्यात पहिलं वेळेचं झालं. त्यानंतर तुम्ही स्वच्छ चांगली जागा शोधून घ्या. अगदी तुम्हाला कुठे स्पेशल रूम पाहिजे अशातला भाग नाही, आपल्याच घरामध्ये किंवा मोकळी हवेशीर जागा पाहिजे त्यासाठी. आणि प्लेन सरफेस पाहिजे, म्हणजे सपाट जमिनीवरती करा, म्हणजे चढ उतार नको, गादीवरती नको, बेडवरती नको, तर एखाद्या प्लेन सरफेस एरियावरती तुम्हाला थांबायचं आहे. आणि जाड सतरंजी किंवा मॅट असं काहीतरी तुम्हाला खाली घ्या, जेणेकरून आपल्या गुडघ्यांना ताण येणार नाही किंवा रुतलं जाणार नाही खालची जमीन जी आहे. तर हे एक महत्त्वाचं आहे. सैलसर कपडे घालून तुम्ही करा. आणि मुख्य म्हणजे कुठल्याही म्हणजे तुम्हाला थंडी ताप आहे किंवा सर्दी खोकला आहे, जुलाब होत आहेत, अशक्तपणा आहे. त्यानंतर गरोदर स्त्रियांनी तर नक्की डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावेत सगळे जे आपण काही पाहणार आहोत, आता योगाभ्यास करणार आहोत तो. तसेच मासिक पाळीमध्ये पण स्त्रियांनी आसनं करू नयेत, म्हणजे स्वतःची काळजी घ्यावी. त्यानंतर इतर कुठले आजार असतील की सर्जरी ऑपरेशन झालेले असतील कुठले, तर 6 महिने, 3 ते 6 महिने तरी योगाभ्यास म्हणजे आसने करू नये. म्हणजे कुठलेही आजार असेल, ऑपरेशन झालेले असतील, तुम्ही पहिला डॉक्टरांचा सल्ला घेऊनच मग हे पुढचे प्रकार करा. आणि कुठलाही प्रकार करताना शरीराला ओढून ताणून हा तुम्ही करू नका. किंवा शेजारचा करतोय त्याला चांगलं जमतं, अरे मला पण जमेल म्हणून जोरात ताण देणार शरीराला, असं अजिबात नाही. प्रत्येक स्टेप जी आहे आपण हळूहळू जाणार आहोत. असं एकदम लगेच पहिल्या टप्प्यातून लगेच दुसऱ्या टप्प्याकडे, अंतिम स्थितीकडे आपण जाणार नाही. आणि प्रत्येक आसनाची अंतिम स्थिती जी आहे ही तुम्हाला लगेचच साध्य होईल असं नाही. ह्याला रोजचा सातत्यानं सराव हा महत्त्वाचा आहे. 1-2 महिना, 3 महिन्यानंतर हळूहळू तुम्हाला त्याच्यामध्ये परफेक्शन येईल. त्यामुळे आज एका दिवसात, उद्याच्या एका दिवसात तुम्ही असं समजू नका की मला हे पूर्णपणे येईल म्हणून. प्रयत्न मात्र नक्कीच करायचा आहे. तर हे जे आहेत काही आसन करताना पाळावयाचे नियम आहेत. आणि तसेच काय करा, थोडं अगदीच तहान वगैरे लागलीच कोणाला तर थोडासा तुम्ही एक घोट पाणी पिऊ शकता. आणि ज्या आसनामध्ये ताण खूप जाणवतोय, काही जमत नाहीये, रिलॅक्स राहा, एक पोज करा. जिथे जिथे वाटेल की मला ताण पडतोय, खूप त्रास होतोय, काही नाही, शांत राहा, रिलॅक्स बसा, फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करून निवांत बसा. आता जे आपण आसनं जी आहे ही 4 प्रकारे केली जातात. त्याच्यामध्ये उभ्यानं करायची आसनं आहेत, त्यानंतर बसून करायचे आहेत, पाठीवर झोपून आणि कमरेवर ठेवले तरी पण चालेल.
पहिल्या प्रकाराला मानेच्या सुरुवात करूया. 1, कणवटी कंठकुबीमध्ये आणण्याचा प्रयत्न करा, पुढे घ्या, जास्तीत जास्त खाली आणण्याचा प्रयत्न घ्या, आपापल्या क्षमतेनुसार करा. 2, मान सरळ. 3, सावकाश मागे घ्या, बसणाऱ्या तानाकडे लक्ष द्या. 4, सरळ. पुन्हा रिपीट करतोय. 1, ठेवा. 1, गोलाकार फिरवा, पुढून मागे. 2, कोपऱ्यांचा कानाला स्पर्श होईल या पद्धतीने थोडंसं लक्ष द्या. 3, 4, गोलाकार. 5, 6. आता रिव्हर्स, उलट्या दिशेनं. 1, पुढून गोलाकार पाठीमागे घ्या. 2, 3, 4, 5, 6.